Hello everyone, good afternoon all. हो, दुपार झाली ॲक्च्युली आणि आज आहे फ्रायडे, माझं वैभव लक्ष्मीचं व्रत आहे. आत्ता आईचा फोन आला होता. मी आईलाही सांगितलं होतं ना की मी खूप बोर होते, इतके तास एकटी असते. मग आई सांगत होती, आईने वडिलांना सांगितलं तर लग वडील लगेच बोलले आईला की तू जाते का बुवा तिच्याकडे. तर मला ऐकून एवढं छान वाटलं. कसं माझे वडील पॅरलाइज आहे, परंतु असं नाही की ते जागेवर आहे, ते स्वतःचे सर्व कामं स्वतः करतात. गल्लीमध्ये एक भद्रकाली मातेचं मंदिर आहे, देवीच्या दर्शनाला जाता काठी टेकत टेकत गल्लीमध्ये पण ते राऊंड मारता एक्सरसाइज म्हणून. तर मग अशामुळे आणि आई माझी जरा जरा म्हणजे आपण बायका तशाच असतो, नाही करमत आईला, मुलीच्या घरी पण नाही करमत. ती आली ना, तिला दोन दिवस ती राहते आनंदाने, तिसऱ्या दिवसापासून ती एक्सक्युजेस द्यायला लागते. तिसऱ्या दिवसापासून ती सांगायला लागते तुझ्या दादांचं असं, तुझ्या दादांचा कधी पाय सटकून जातो असं तसं. तर तिला करमत नाही. पण वडील माझे बोलले तर मला ऐकून छान वाटलं की बिचारे दादा, आम्ही दादा म्हणतो, की त्यांना जसंच कळलं की बुवा इतके इतके तास आपली पोरगी एकटी राहते, तर ते आईला म्हटले लगेच की तू जाते का असं तिच्याकडे. परंतु एप्रिलमध्ये आम्ही जाणार आहोत, अजून निश्चित नाहीये, पण हो एक आमच्या फॅमिलीमध्येच लग्न आहे, रिलेटिव्हजमध्येच, तर जाण्याचा प्लॅन आहे. तर त्यावेळेस मी आईला आधीच सांगून ठेवलंय, जेव्हा आम्ही लग्नाला येऊ तेव्हा तू माझ्याबरोबर ये असं. तर तिने पण तेच सांगितलं मग की ते येणार आहे ना एप्रिलमध्ये, तर तेव्हा मी जाणार आहे त्यांच्याबरोबर असं. कारण आम्ही लास्ट टाइम हैदराबादमध्ये होतो तेव्हा माझी एक बहीण सोडून बाकीचे माझे आई वडील, दोन्ही भाऊ, माझ्या चार बहिणी, त्यांचे मुलं सगळे त्या पाच वर्षाच्या पिरियडमध्ये येऊन गेले होते. फक्त सगळ्यात छोटी बहीण माझी आली नव्हती. तर तिलाही मी सांगत असते की तू मागच्या पाच वर मागे आम्ही जेव्हा पाच वर्ष हैदराबादमध्ये राहिलो सगळे आले पण तू आली नाही, तर यावेळेस तरी ये असं. कारण की आम्हालाही माहित नाही ना, म्हणजे आता कन्स्ट्रक्शनचं काम किती दिवस चालेल, कधीपर्यंत आम्ही आहोत, कधी जाऊ, असं काही फिक्स नाही आमचं. तर म्हणून मी तिलाही सांगितलंय, बघू आता कधी तो योग जुळून येईल. तर कढईमध्ये मी मखाणे आणि शेंगदाणे भाजायला ठेवले खाण्यासाठी. मी थोडंसं तूप टाकलं, चांगलं तूप आपण ज्याला म्हणतो, आणि मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून छान असे भाजून घेतले खाण्यासाठी. आता जेव्हा कॅमेरा चालू केव्हा चालू केल्यानंतर मला लक्षात आलं की माझं हळद कुंकू जे आहे ते असं थोडं पसरलंय. मला हळद कुंकू बऱ्याच बायका असं टिकलीच्या खाली लावता नाही का इथे, परंतु मला असं कपाळाच्या मध्यभागी लावायला आवडतं आणि ते मिक्स होऊन त्याचा असा कलर तयार होतो. तर चला, ॲक्च्युली एका मैत्रिणीने मला विचारलं की मागे बुवा तुला असं खूप सॅड सॅड फील होत होतं, तर मग आता कसं वाटतंय तुला? तर असं एक दिवसापुरतं ते फिलिंग आलं, नेक्स्ट डे लगेच मला बेटर फील होतंय असं नाहीये की तुम्ही समजू शकता की जसं मी तुम्हाला सांगितलं की बारा बारा तास मी एकटीच असते घरात, आणि एकटं असायचाही काही मी काही लहान नाही की मला भीती वाटते, करायला काही नाहीये की त्याच्यामध्ये मी स्वतःला व्यस्त करू शकते. मी तर स्वामी समर्थांची खूप कृपा समर समजते, महाराजांचीच कृपा की आज आम्ही इथे आहोत. आणि मी तो व्हिडिओही शेअर केला होता ज्यावेळेस आम्ही हैदराबादला प्रशांतजी सध्या जे काम करताय ते काम मिळवण्यासाठी आलो होतो तेव्हा.
आणि मला आता असं वाटायला लागलं स्वतःला की आपण का इथे राहतोय. तर मी प्रशांतजींना काल म्हटलं, आम्ही दोघं असंच गप्पा मारत होतो, त्यांना म्हटलं दोन हजार सहामध्ये जेव्हा आपण इथं आलो, प्रशांतजींचा जो इन्कम होता मंथली वीस पंचवीस हजार होता. आणि ज्या वेळेस आम्ही हैदराबाद सोडलं दोन हजार दहामध्ये तेव्हा त्यांचा जो मंथली इन्कम होता सत्तर ऐंशी हजार होता. म्हणजे चार वर्षामध्ये इतकी ग्रोथ झाली जी की खूप छान होती. पण तुम्हाला रियालिटी सांगते की जेव्हा वीस पंचवीस हजार इन्कम होता तेही पूर्ण खर्च होऊन जायचे आणि जेव्हा सं सत्तर ऐंशी हजार झाला तेही पूर्ण खर्च होऊन जायचे. म्हणजे मी त्यांना बोलले की कितीही पैसे आले तर ते खर्चच होऊन जातात. आपण स्वतः कारणीभूत आहे, आपण असं नाही म्हणू शकत. ज्यांना सेव्हिंग करायची हॅबिट असते आणि ते करतात आणि प्रत्येकाने सेव्हिंग केलीच पाहिजे, प्रत्येकाने केली पाहिजे. की काही अपवाद असतात, त्याच्यामागे काही कारणही असतात की नाही करू शकत किंवा नाही होत किंवा अशी काही लाईफस्टाईलची आपल्याला हॅबिट होऊन जाते, यूज टू होऊन जातो की आपण ठरवूनही कंट्रोल नाही करू शकत काही गोष्टी. सिम्पल म्हण सिम्पल उदाहरण सांगू तुम्हाला तर इतके वर्ष आम्ही सगळे बरोबर होतो. तर मी ठाण्याला जेव्हा डीमार्टला जायची monthly once in a month, तर दहा ते पंधराच्या मध्येच माझं बिल व्हायचं. अकरा हजार, बारा हजार, कधी तेरा हजार, इव्हन दिवाळी वगैरे असली मग सोळा सतरा. आपण काय नुसत्या खाण्याच्याच वस्तू नाही घेत ना, इतर खूप सगळ्या वस्तू घेतो डीमार्टमधून. तर ते इथं आल्यानंतर ऑब्व्हियसली चारचे दोन झाले तर अर्धे व्हायला पाहिजे होतं ना, पण नाही, इथे पण आम्ही दोघंच आहोत, पण ते नऊ दहा अकरा पर्यंतही चाललं जातं. कारण की आपल्याला सवय होऊन जातं ह्या गोष्टींच्या आणि त्या कंट्रोल करणं मुश्किल होतं. आणि खूपच खरं बोलायचं म्हटलं तर जेव्हा इझिली आपल्या पॉकेटला परवडणारं असतं तर आपण एवढा विचार नाही करत. जेव्हा पैसेच नसेल तर माणूस नाहीच करणार, पण मग आपल्या पॉकेटला परवडणारं असलं तर आपण एवढा विचार करत नाही आणि इझिली पैसे खर्च करतो. कितीही कमवले तरी ते काय म्हणजे खर्चच होणार आहे. आणि पैसे कमवायचे म्हणून एवढं मुलांपासून लांब राहायचं आणि कशासाठी करतोय हे विचार आजच्याही तारखेत माझ्या डोक्यात चालू आहे. तर मग प्रशांतजी मला बोलले की असं नको बोलू, आपण जेव्हा आलो आपल्याला त्यावेळेस प्रशांतजी मेंटली खूप डिस्टर्ब होते, जे पण काही कारण होतं त्यावेळेस मी तुम्हाला ते शेअर केलं होतं आणि त्यांना त्या फेजमधून बाहेर काढणं खूप गरजेचं होतं. आणि म्हणून मी स्वामी समर्थ महाराजांचा खूप धावा केला आणि स्वामी समर्थ महाराजांचीच कृपा की आज आम्ही इथे आहोत. कारण रिकामं डोकं सैतानचं घर, जे काही घडलं होतं त्यामुळे प्रशांतजी एवढे डिस्टर्ब झाले होते, एवढं त्यांच्यावर इफेक्ट झाला होता की त्यांना त्यातून बाहेर काढणं खूप गरजेचं होतं त्यावेळेस. आणि आज जेव्हा सगळं व्यवस्थित आहे तर मला असं वाटतं की आपण का इथे राहतो, आपण जाऊ, आपण एक तर मुंबईला जाऊ किंवा पुण्याला जाऊ. कन्स्ट्रक्शनचे कामं करतात प्रशांतजी, कॉन्ट्रॅक्टर आहे, तर ते ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कुठेही काम करू शकता. म्हणून मी इझिली असे विचार करते की चला आपण पुण्याला जाऊ, चला आपण मुंबईला जाऊ, जेणेकरून मुलांच्या जवळ राहता येईल. परंतु ते फार वर्कहोलिक आहेत, त्यांना काम करायला खूप आवडतं आणि ते कामामध्ये स्वतःला पूर्णपणे झोकून देतात. मी तुम्हाला नेहमीच सांगते की काम असल्यानंतर त्यांना तहान, भूक, झोप काहीच लागत नाही आणि ते त्यांच्या कामामध्ये खुश आहेत. तर ते मला बोलले की नाही नाही असं नको म्हणू, तर म्हटलं ठीक आहे. माझं रोज कुठलं ना कुठलं देवाचं वाचन असतं, ज्याच्यामुळे मला मानसिक शांतता मिळते. हे बघा, हे नारळ आहे ना, हे मी पूजा मांडते ना तर त्याच्याजवळ ठेवते. परंतु काय झालं त्या दिवशी पूजा आवरताना म्हणजे सॅटरडेला मला नेमकं मी आवरू शकणार नव्हते पूजा. प्रशांतजींना आवरायला लावली तर त्यांच्या हातातून नारळ जोरात पडलं आणि त्यातलं सगळं पाणी पण लीक होऊन गेलं. म्हणजे पाणी जरी हे बघा दिसतंय ना, तर आता मला पूजा मांडायची तर आठवलं की अरे नारळ हे चालणार नाही. तर मी आता खाली ग्रॉसरी शॉपमध्ये जाऊन नारळ घेऊन येते आणि हे फोडून आता याचा प्रसाद खाऊन घेऊ आम्ही. प्रशांतजी नसता तोपर्यंत असे मी हे जे कपडे वाळवण्याचे जे रॉड आहे ना ते अशा अशा पद्धतीने लावते, कारण एकामागे एक लावले तर मग कपडे वाळणार नाही, म्हणून मी अशी करते. आणि त्यांची वेळ यायची वेळ झाली की पटकन सगळे वर करून देते, कारण ते बाल्कनीत जाता आणि चुकून मग त्यांनी बघितलं की ते माझ्यावर ओरडता. तर मी अशा पद्धतीने लावून देते. चला आता नारळ घेऊन येते एकदा. हे बघा पाण्याची कॅन इथेच पडली. काल एका ताईंनी मला असं विचारलं की इथे मेंटेनन्स किती आहे. मी म्हटलं चला व्हिडिओमध्येच उत्तर देऊ. तर पाच हजार रुपये मेंटेनन्स आहे एका फ्लॅट ओनरला, मंथली मेंटेनन्स हा पाच हजार. तर फॅसिलिटीज पण तितक्या आहे, त्यामुळे मेंटेनन्स पण तितका आहे. तरी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी नाही सांगितल्या. इथे स्विमिंग कोच येतात लहान मुलांसाठी वेगळे, लेडीजसाठी पण येतात स्विमिंग कोच. त्यानंतर डान्स क्लासेस, कच्चीपुडी वगैरे ते जे डान्स क्लासेस आहेत ते पण चालतात इथे. त्यानंतर इथे ब्युटिशियन सगळीकडेच येतात I think, पण इथे बऱ्याच येतात बऱ्याच येतात. त्यानंतर लहान मुलांना मसाज करायला, इवन बायकांना मसाज करायला. आणि खूपच म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पैसा असला की सगळं सुचतं, बिना पैशाचं काही होत नाही. तर पैसा असला की सगळं सुचतं. तर इथे कशाला म्हणून लोकं येत नाही, कशाला म्हणून लोकं येत नाही असं म्हणावं लागेल. चला नारळ घेतलं. त्यांनी मला विचारलं रस पिणार का, म्हटलं चला पिऊन घेऊ, म्हणून आता रसही पिऊन घेते मी इथे आली तर. ते बघा त्यांनी ऊस आहे ना, असं ते मोठं जे फ्रीज असतं शॉपमध्ये तिथे ठेवलेले ऊस. तर छान असा थंडगार रस आता करून देतील त्या मला. हे आमच्या सोसायटीचं ग्रॉसरी शॉप जे मी बऱ्याचदा तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. तिथे त्या बायका कुठलं तरी देवाचं पुस्तक वाचत असतात छान संध्याकाळी बऱ्याच जणी एकत्र जमून.
आणि ह्या हे मग्गे बिग्गे तुम्हाला असं वाटत मग्ग्यामध्ये आपल्याला थोडं हे वाटतं नाही का, पण हो त्यांनी ते नवीन आणून ते याच कामासाठी वापरतात ते मग्गा आणि जग वगैरे रस देण्यासाठी, रस काढण्यासाठी. ज्यांचं शॉप आहेत ना त्या ताई तिथे आहे, त्यांना हिंदीचा एक वर्डही कळत नाही आणि मला तेलुगूचा कळत नाही, परंतु तरी पण आम्ही दोघी इशाऱ्या इशाऱ्यांनी एकमेकींशी बोलतो. मला खूप मजा वाटते त्यांच्याशी बोलायला. मी नेहमी गेले की त्यांना असं इशाऱ्यांनी आपण विचारू शकतो ना, नाही का, कसं वाटतं काय वाटतं. तर एक ग्लास मी रस पिल्यानंतर लगेच अजून एक कस्टमर आला ज्यांना दोन ग्लास रस हवा होता आणि त्या जारमध्ये रस उरलेला होता. मग त्या नवीन काढून त्या लोकांना देऊ शकत होत्या, पण त्या माझा ग्लास थोडं रिकामा व्हायची वेळ वाट बघितली त्यांनी आणि माझा अर्धा पिल्यानंतर अजून ॲडिशनल मला दिला. कारण आम्ही दोघी जरी भाषा एकमेकींच्या आम्हाला समजत नसली तरी पण आम्ही एकमेकींच्या मैत्रिणी आहोत. तर त्यांनी मला दीड ग्लास रस दिला, रस पिला गेला. काय मला ह्या फुलवाल्याने इतकं परेशान केलं आहे ना, काय सांगू. म्हणजे रोज फुलं द्यायला पाहिजे ना, फुलं देवाला वाहिली की किती छान वाटतं, आणि रेग्युलर येतच नाही, काय माहिती काय. आणि नेमकं जेव्हा माझा फ्रायडे असतं ना त्या दिवशी तर फुलंच नसतं. बरं जवळपास काही नाही पण आहे की मी नाही का पायी जाऊन घेऊ शकते. तर मग मी काय करते, माझ्याकडे काही विलाज नाही, फुल फुल असतं मग ते कुठलं का असे ना. मग मी सोसायटीच्या गार्डनमध्ये बरेच फुलं आहे, मागच्याही फ्रायडेला मी हेच केलं होतं आणि आजही मी आता सोसायटीमध्ये जे फुलांचे झाड आहे एखाद्या झाडाचे तसंच तोडणं अलाउड नसतं, पण मी सॉरी म्हणेल कारण माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे. तर मी एखाद्या झाडाचे जास्त नाही तोडत, सात आठ फुलं की मला तेवढी पूजा मांडण्यापुरते, आणि मग मी ते फुलं घेऊन जाईल आणि मग पूजा मांडेल. बाहेर जवळ कुठे मिळत असले ना असते ना तर मी नक्की जाऊन घेऊन आले असते, परंतु नाही आहे म्हणून मग विलाज नाही आला मला. आता तुम्हालाही वाटेल की बघा ताई पूजा मांडता आणि सोसायटीच्या झाडाची फुलं तोडता, पण मग आता काय करणार, जसं मी तुम्हाला म्हटलं माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे. तर चला आता मी फुलांचं झाड शोधते. आणि कसं आता पाच वाजायला आले तर म्हणून खाली कोणीच नाही आहे ज सहा वाजेच्या, आणि उष्णता खूप आहे ना. आता बघा वातावरण जरी तुम्हाला असं दिसतंय ना सावली सावलीसारखं, परंतु उष्णता खूप आहे. पण सहापर्यंत बरीच गर्दी, म्हणजे सगळे मुलं वगैरे खाली खेळायला येतात, वॉक करणारे वॉकला येतात, तर मग तेव्हा बरीच गर्दी होईल. तर आता काही कोणी नाही आहे, तर चला कोणी नाही तर संधीचा फायदा घेऊन मी थोडेसे फुलं तोडून घेऊन जाते माझ्या पूजेपुरते. फुलं घेऊन आली आणि अशा पद्धतीने मी पूजा मांडली आहे, तुम्ही बघू शकता. संध्याकाळच्या वेळेस कथा वाचायची असते, तर कथा वगैरे वाचून झाली माझी, सगळ्या आरत्या वगैरे करून झाल्या, मंत्रपुष्पांजली वगैरे सगळं म्हणून झालं. पाच सहा आरत्या करते मी रोज, सकाळ संध्याकाळ माझ्या नियमाने आरत्या करते. खूप छान वाटतं मला जेव्हा मी पूजा करते, आरत्या करते, घरामध्ये एकदम असं प्रसन्न वातावरण असतं. आणि माझ्या उपवास सोडण्यासाठी बघा मी काय केलेलं आहे. तर प्रशांतजींना मी फ्लावरची भाजी बनवली होती डब्याला, ती घेतली, मुगाचे घावण आणि दही आणि पुदिन्याची चटणी. तर हे आहे माझे उपवास सोडायचं जेवण.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.